आ आ काय गुरु करुणी केले, काय गुरु करुणी केले.
नमस्कार मित्रांनो, मी Santosh Jadhav स्वागत करत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत Karjat शहरामध्ये. आज आहे कामिका एकादशी आणि या एकादशी दिवशी या Karjat शहरामध्ये श्री संत गोदड महाराज यांचा भव्य असा रथ सोहळा निघलेला असतो. तो सोहळा बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी दरवर्षी कामिका एकादशी दिवशी स्वतः भगवान पांडुरंग श्री संत गोदड महाराज यांच्या भेटीस या ठिकाणी येतात आणि त्याच्यानंतर इथं जो आहे महाराजांचा तीन मजली लाकडी रथ आहे, त्या रथामध्ये ते पूर्ण गावाला फेरी मारतात. हा सोहळा मी आज तुम्हाला दाखवणार आहे आपल्या या व्हिडिओमधून. तर चला तुम्हाला दाखवतो मी पुढे.
काय गुरु करुणी केले, काय गुरु करुणी केले. काय गुरु करुणी केले, काय गुरु करुणी केले. सोहम नाम विसरले, सोहम नाम विसरले, काय गुरु करुणी केले, काय गुरु करुणी केले,
आय गुरु करुनिया गेले.
काय गुरु करुणी.
तर मित्रांनो, तुम्ही आताच दर्शन घेतलं असेल श्री संत गोदड महाराजांचं. तर श्री संत गोदड महाराज हे त्यांचं जन्माचं नाव नाही आहे. जन्माचं नाव त्यांचं आहे अमरसिंग. परंतु याच्या मागची कहाणी खूप मोठी आहे. श्री संत गोदड महाराज यांचा जन्म हा राजघराण्यात झाला, परंतु त्यांना त्या घराण्यात अजिबात कसलंही मन लागत नव्हतं. त्यांनी अगदी वयाच्या सहाव्या वर्षी राजवाडा सोडला आणि अगदी विठ्ठलाच्या नामस्मरणात ते राजवाडा सोडून एकदम जंगलात गेले. सातपुडा पर्वतात जाऊन त्यांनी ती तपश्चर्या केली. तिथं त्यांना गुरु नारायणनाथ भेटले आणि गुरु नारायणनाथ यांनी त्यांना गोधडी दिली. तसंच त्यांचं नामकरण गोदड महाराज म्हणून झालं.
नाम विसरले, सोहम नाम विसरले, काय गुरु करुणी केले, काय गुरु.
Shri sant Godad Maharaj यांचे काही ग्रंथ देखील आहेत जे त्यांनी स्वतः लिहिलेत. त्यातला सगळ्यात मोठा म्हणजे जगाला तारक असणारा Jagtarak, अध्यात्मक ज्ञानदीपक. आणि जसं आपण रामायण बघतो तसं श्री संत गोदड महाराजांचं रामायण आहे, त्याला गोदड रामायण म्हणून म्हटलं जातं. हे सर्व ग्रंथ आज देखील आपल्याला या Shri sant godad maharaj यांच्या मंदिरामध्ये पाहायला मिळतात. श्री संत गोदड महाराज यांची त्यांच्या भजनावर एवढी निष्ठा होती की त्यांच्याकडे एक गोधडी अंगरखा होता. ते जेव्हा पण भजनाला बसायचे तो गोधडी अंगरखा ओला करायचे आणि अंगामध्ये घालायचे. जोपर्यंत तो गोधडी अंगरखा वाळत नाही तोपर्यंत ते भजन करायचे. असे महान भक्त पांडुरंगाचे, ज्यांच्या भेटीस स्वतः पांडुरंग दर कामिक एकादशीला या Karjat शहरामध्ये येतात आणि त्यांची भव्य अशी मिरवणूक या शहरामधून निघते.
दिल दिमाग को हिला देने वाला दिल दिमाग को हिला देने वाला पूरा
कातिल भी हूँ, सबके दिलों में शामिल भी हूँ, दिल को चुरा।
चालू होने जा रहा है.
नूडल्स पर लगाओ देसी।
तुम्हाला गोदड महाराज यांच्यावरती संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि वाटलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्ते.